अ, नमस्कार सर, आपण लाईव्ह आहोत.
नमस्कार. हे काय सुरू करायचं का?
हो सर, हो, आपण लाईव्ह आहोत.
मी बोलू का अगोदर?
हो, अ, चालेल सर.
ओके. सर्वांना नमस्कार. मी नागर गोजे, सहाय्यक आयुक्त प्रशिक्षण, I C D S Belapur, Navi Mumbai येथून बोलत आहे. आज आपण ई सी सी डे आणि पूर्व प्राथमिक शिक्षणाचे महत्व या अनुषंगाने यूट्यूब लाईव्ह घेत आहोत. यामध्ये दर महिन्याच्या दहा तारखेला ई सी सी डे आपण साजरा करत असतो. जर दहा तारखेला सुट्टी असेल तर नजीकच्या पुढच्या कार्यकालाच्या दिवशी आपण ई सी सी डे साजरा करतो. एप्रिल महिन्यात दहा तारखेला सुट्टी आहे तर आपण अकरा तारखेला ई सी सी डे साजरा करावा असे मी आवाहन करतो. ई सी सी डेला आपण दर महिन्याला एक थीम देतो आणि त्या थीमच्या अनुषंगानं कृती कार्यक्रम अंगणवाडीमध्ये राबवण्यासाठी आपण सूचना करतो. सेविका त्या कृती करतात आणि त्याचे फोटो आणि व्हिडिओ आपण दिलेल्या लिंकवर अपलोड करतात. आतापर्यंत सरासरी दर महिन्याला यामध्ये एक लाख दहा हजार पाचशे छप्पन्न अंगणवाड्यापैकी शहाऐंशी अंगणवाड्या सहभागी होत आहेत, शहाऐंशी हजार अंगणवाड्या, आणि साधारण नऊ लाख पालक यामध्ये सहभाग घेत आहेत. शहाऐंशी हजारावरून एक लाख दहा हजार पाचशे छप्पन पर्यंत आपल्याला पुढे जायचं आहे आणि दहा लाख पालकापासून जास्तीत जास्त पालक कसे सहभागी होतील हा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तुम्ही सर्वजण ई सी सी डे गांभीर्याने घ्याल आणि आम्ही दिलेल्या थीमनुसार अंगणवाडीमध्ये कृती करून दिलेल्या लिंकवर व्हिडिओ आणि फोटोज अपलोड कराल अशी अपेक्षा बाळगतो. एप्रिल दोन हजार पंचवीसची थीम मेंदूचा विकास अशी आहे. त्या अनुषंगाने अगदी दोनच मिनिटात मी मेंदूच्या विकासाचे महत्त्व सांगतो आणि माझं बोलणं थांबवेल. पहिला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे मेंदूच्या विकासाचं महत्त्व, त्याचा कालावधी आणि विकासाचा वेग. आपल्या शरीरामध्ये सर्वच अवयव महत्त्वाचे आहेत, पण सर्वात जास्त अवयव मेंदू महत्त्वाचा आहे. कारण मेंदूशिवाय एखादा इतर अवयव नसला किंवा बंद पडला किंवा अपंग झाला तर आपलं आयुष्य आपण थोड्या कमी दर्जाचं पण जगू शकतो. पण मेंदू जर पूर्णतः मंद असेल किंवा नसेल तर आपण जगू शकत नाही. म्हणून शरीरातल्या सर्व अवयवामध्ये मेंदूचं एक विशेष महत्व आहे हे आपण ओळखलं पाहिजे. जर मेंदूचे एवढं महत्व आहे तो जास्तीत जास्त विकसित कसा होता येईल यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत.
मेंदूचा वाढ आणि विकास शून्य ते सहा वर्ष वयोगटातल्या मुलांमध्ये पंच्याऐंशी टक्के होतो. म्हणजे एकूण माणसाचा मेंदू जर शंभर टक्के पूर्ण वाढत असेल तर पहिल्या सहा वर्षात तो पंच्याऐंशी टक्के वाढतो. यावरून आपल्याला पहिले सहा वर्ष बाळाचे किती महत्वाचे आहेत हे लक्षात येईल. आणि सर्व पालक, शिक्षक, समाज यांना मी आवाहन करतो की त्यांनी आपला पूर्ण फोकस बालकाच्या मेंदूच्या विकासावर पहिले सहा वर्ष केला पाहिजे, कारण त्या दरम्यान पंच्याऐंशी टक्के मेंदूचा विकास होतो. दुसरा महत्व आहे, आहे मुद्दा आहे पालकांचे लहानपणामधले अनुभव. आजही आपण आपण ज्या वयात आहोत त्या वयामध्ये आपण आपल्या मुलांना आपल्या लहानपणी ज्या गोष्टी घडल्या होत्या किंवा ज्या लहानपणी ज्या आठवणी होत्या त्या आपण आठवणी सांगतो का, तर त्या आपल्या आठवणी लक्षात असतात. पण आपल्याला आपले पालक असुशिक्षित असतील किंवा आपला अनुभवाचं क्षेत्र कमी असेल म्हणून तितक्या आपल्या आठवणी नाहीत किंवा तेवढे अनुभव नाहीत. आपल्या मुलाचा, आपल्या आताच्या या पिढीच्या बालकांचा जर मेंदू आपल्याला त्या प्रमाणावर डेव्हलप करायचा असेल तर आपण त्यांना जास्तीत जास्त अनुभव दिले पाहिजेत आणि मेंदूचा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त कृती केल्या पाहिजेत. तर जेणेकरून जसं आपल्याला आपलं बालपण आठवतं तसं त्यांना ह्या वयात ज्या कृती केल्या ते त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये, उर्वरित आयुष्यामध्ये त्यांना त्याचा उपयोग करता येईल. म्हणून आपण त्यांना लहानपणी जास्तीत जास्त अनुभव दिले पाहिजेत. तिसरा मुद्दा आहे सकारात सकारात्मक अनुभव व बालकांचा विकास. मुलांना जितके तुम्ही जास्तीत जास्त अनुभव देताल, म्हणजे प्राण्यांचे आवाज, पक्ष्यांचे आवाज, वेगवेगळी पानं, फुलं, त्यांचे रंग, त्यांचे प्रकार, फळभाज्यांचे प्रकार, पालेभाज्यांचे प्रकार, निसर्गातले ध्वनी, जितके तुम्ही विविध अंगाने त्यांना अनुभव देताल, गाणी, गप्पा, गोष्टी, तितक्या मुलांच्या मेंदूचा विकास, पेशी वाढतात, जाळं वाढतं आणि विकास होतो. म्हणून सकारात्मक आणि चांगले अनुभव बालकांचा विकास होण्यासाठी देणे आवश्यक आहे. चौथा मुद्दा आहे मनोऱ्याच्या खेळाचे महत्व. हे सर्वाधिक आणि सर्वकालीन हा खेळ आणि याचं महत्व आहे. तेच आपण बिल्डिंगच्या बाबतीतही म्हणतो. बिल्डिंग जर जास्त वेळ जास्त दिवस टिकायची असेल तर तिचा पाया मजबूत करणं महत्वाचं असतं. बघा तुम्ही शहरामध्ये मुंबईसारख्या शंभर शंभर मजली जेव्हा इमारत तयार करतात तेव्हा त्याचा अंडरग्राऊंड पर्यंत पाया खोलतात. ते आपल्याला दिसत नाही, आपण चढून झाकून ठेवलेलं असतं ते, आणि खाली ग्राउंड पर्यंत पाया खोलतात तेव्हा ती उंच इमारत जास्तीत जास्त उभा राहते भक्कम काही दिवस. फक्त जर जमिनीवर आपण इमारत बांधली तर ती जास्त दिवस टिकत नाही. तसं मुलांचं जर संपूर्ण आयुष्य, त्याचं जर संपूर्ण जीवन अत्यंत यशस्वी व्हायचं असेल, समाधानाने जगायचं असेल त्याला, तर त्याचं पाया जो आहे तो भक्कम झाला पाहिजे. जसं समजा मनोर आहे किंवा आपण ग्रामीण भागात गाडग्या मडक्याची उतरंड असते, आपण जर वरचा जो पिलर ठेवलेला असतो त्याला काय म्हणतो आपण, एखादा कप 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 ठेवलेत आपण, पस्तीस कप एकावर एक ठेवले, तर वरचा कप काढला तेवढा फरक पडत नाही, पण खालचा जर कप काढला तर सगळंच मनोरा कोसळतो. तसं बालकांचे अनुभव जर कमी दर्जाचे आणि हिणकस असतील लहानपणातले तर पुढचं जीवन त्याचं तितकंसं यशस्वी आणि उत्तम होत नाही. जर तुम्हाला संपूर्ण जीवन चांगलं करायचं असेल, त्याचं पुढचा विकास करायचा असेल तर पाया खालचा कप मजबूत पाहिजे. म्हणून आपण मनोऱ्याचं जसं महत्व खालच्या कपाला जास्त असतं तसं बाळाच्या विकास आणि वाढीमध्ये शून्य ते सहा वर्ष वयोगटाचं महत्व असतं, हे आपण जाणीवपूर्वक जाणून घेतलं पाहिजे. त्यानंतर मेंदूचे जाळे, प्रक्रिया व परिणाम. जसं तुम्ही मेंदूचा जाळ्यांचा खेळ सर्व अंगणवाडी सेविका आणि सुपरवायझरना माहिती आहे की एक सुताचा बंडल असतो आणि आपण ते हातात घेऊन समोरच्याला टाकतो, त्याला दुसऱ्याकडे टाकायचं, तिसऱ्या चौथ्याकडे टाकायचं, तो बरोबर जाळं तयार होतं आणि विशिष्ट प्रकारचे आपल्याला जाळं दिसतं. परंतु जर ते आपण नाहीच टाकलं एका जागेवर तर जाळं एका जागेवर राहील. तसं जर तुम्ही वेगवेगळे अनुभव त्याला दिले नाही, कनेक्ट होणारे, एका पहिला अनुभव दुसऱ्याशी, दुसरा अनुभव तिसऱ्याशी कनेक्ट होणारे असे जर अनुभव नाही दिले तर त्याचा विकास होणार नाही. म्हणून मेंदूचे जाळं विकसित होण्यासाठी पेशींची संख्या लहानपणातच जास्तीत जास्त मेंदूची वाढती होण्यासाठी आपण त्याला वेगवेगळे अनुभव आणि कनेक्ट कनेक्टिव्ह आणि सकारात्मक दिले पाहिजेत. मुलासोबत दररोज पालकांनी किमान तीस मिनिटं खेळलं पाहिजे. एखादा पालक तीस मिनिटापेक्षा जास्त बालकाशी खेळत असेल तर त्याचं अभिनंदन आहे, कौतुकास्पद आहे. परंतु जर कुणाला वेळ मिळत नसेल, काही अडचणी असतील तरी काही करून किमान तीस मिनिटं बाळासोबत दररोज खेळ खेळला पाहिजे, जेणेकरून त्याचा शारीरिक, मानसिक आणि भावनिक तिन्ही विकास होत असतात. शेवटचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो की आपण ज्या गोष्टी करतो की पालकांना तीन दोन एकचा उपक्रम म्हणजे मुलासोबत दररोज दोन कोणत्या गोष्टी करणार, तो कोणती गोष्ट एक गोष्ट इतर पालकांना सांगणार. आपण ज्या मुलासोबत ऍक्टिव्हिटी करतो त्या कुठल्या तरी दोन गोष्टी आपण आज करणार, ते आपण कुठल्या तरी पुस्तकातून वाचलं पाहिजे. आम्ही ज्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला पाठवतो दर महिन्याला, तो आकार आरंभ अभ्यासक्रमात आहे, आधारशिला नवचेतनामध्ये आहे, तर आपण ठरवलं पाहिजे की आज आपण बाळाला ह्या दोन गोष्टी सांगणार आणि त्या जाणीवपूर्वक दोन गोष्टी त्यांच्यासोबत शेअर केल्या पाहिजेत, सांगितल्या पाहिजेत, त्यांच्यासोबत त्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि त्यातली एक गोष्ट आपल्या शेजारच्या पालकांना, जे आपले नातेवाईक मित्र असतात त्यांना आपण सांगितले पाहिजे. आता तुम्ही एक गोष्ट सांगितली म्हणजे ते पण एक गोष्ट तुम्हाला सांगणार, म्हणजे तुमच्या पहिल्या दोन गोष्टी आणि त्यांनी तुम्हाला सांगितलेली एक गोष्टी, तुम्ही त्यांनी जी तुम्हाला एक गोष्ट सांगितली ते तीन गोष्टी तुम्ही काय करणार, बाळाला सांगणार. म्हणजे तुमच्या दोन आणि त्यांनी एक सांगितलं अशा तीन गोष्टी होणार. आणि तुम्ही ज्याला दुसऱ्याला सांगणार त्याच्या पहिल्या त्यांनी दोन केलेल्या असतात आणि तुम्ही सांगितलेली एक वेगळी, अशा तीन गोष्टी होतात. तर हा जो आहे पालकांचा तीन दोन एकचा उपक्रम तो सुद्धा यशस्वीपणे राबवला पाहिजे. सर्वांना परत एकदा सेविका, मदतनीस, सुपरवायझर आणि यांना विनंती करतो की आपण जे ई सी सी डेचा लिंक टाकत असतो त्या लिंकमध्ये खालच्या बाजूला एक रजिस्टरचा नमुना दिलेला आहे आपण, त्यामध्ये तीन गोष्टी आहेत. एक बाळाचं नाव, एक मिनिट तो नमुना सांगतो मी तुम्हाला.
अंगणवाडी कोड अकरा अंकी, मुलाचे नाव, पालकांचा व्हॉट्सअप नंबर, लिंग आणि जन्मतारीख यामध्ये आपण माहिती भरली पाहिजे, जेणेकरून ते व्हॉट्सअप ग्रुप करून आपल्याला आवश्यक ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोच करता येईल. तर मी परत एकदा सर्वांना विनंती करतो की दर महिन्याच्या दहा तारखेला ई सी सी डे साजरा करा. आयुक्तालयाकडून जे आपल्याला Rocket Learning मार्फत थीम पुरवलेली असते त्यामध्ये वेगवेगळे उपक्रम दिलेले असतात, त्याप्रमाणे कृती करा आणि त्याचे फोटो आणि व्हिडिओज अपलोड करा आणि आपला भारत सशक्त सुदृढ होण्यासाठी आणि बालकाचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी हातभार लावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी खूप छान माहिती दिली आणि खूप छान मार्गदर्शन केलं सर. नक्की सर, ह्या महिन्याचा ई सी सी डे म्हणजेच मासिक बाल संगोपन दिवस आपण खूप चांगल्या पद्धतीने साजरा करूयात. आणि या महिन्याची जी थीम आहे मेंदूचं जाळं, तर यावर चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आपण ते बालकांच्या विकासासाठी जितकं चांगलं होईल तितकं प्रयत्न करूया. तर बालकांचा बौद्धिक टक्के विकास हा नव्वद टक्के बौद्धिक विकास हा वय वर्ष सहा ते आठ अगोदरच होत असतो, त्यामुळे हे वय बालकांसाठी खूप महत्वाचं आहे. आणि सरांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं की यामध्ये पालकांचा सक्रिय सहभाग खूप गरजेचा ठरतो, कारण दिवसभरातील पालकांचे तीस मिनिटं त्या बालकांसाठी खूप उपयुक्त ठरतात त्याच्या सर्वांगीण विकासासाठी. तर आपण थोडक्यात बघूया की आपला ह्या महिन्याची जी ई सी सी डे ची थीम आहे ती आपण बघणार आहोत. सर्वांना स्क्रीनवर थीम दिसत असेल. तर ही आपण याच्यामध्ये मागच्या महिन्यात जसा ई सी सी डे साजरा केला आणि खूप चांगल्या पद्धतीने सकारात्मक पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवल्याबद्दल Rocket Learning टीमतर्फे आणि I C D S विभागातर्फे आम्ही आपले खूप खूप आभार आहोत आणि खूप खूप सदिच्छा सर्वांना. या महिन्यात पण आपण अशाच पद्धतीने हा ई सी सी डे साजरा करणार आहोत. तर सरांनी असं आता जसं सांगितलं तर मी त्या पद्धतीची थीम आपली आपल्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, ज्यामध्ये आपल्याला ई सी सी डे एप्रिलमध्ये म्हणजे ह्या महिन्यामध्ये दिनांक अकरा एप्रिल रोजी कशा पद्धतीने साजरा करायचा आहे. तर पाच मिनिटं हे मेंदूच्या विकासाचे महत्व आणि विकासाचा वेग म्हणजे बालकांसाठी नव्वद टक्के बौद्धिक विकास हा कशा पद्धतीने होतो हे आपण सर्व पालकांना समजून सांगूया. बालकांच्या पूर्व प्राथमिक शिक्षणामध्ये, प्रारंभिक शिक्षणामध्ये पालकांचा पालकांचा घरातील सदस्यांचा सक्रिय सहभाग किती गरजेचा आहे ते समजून सांगूया. पालकांचे लहानपणा लहानपणातील बालपणातील अनुभव आपण कथन करूया.
मनोऱ्याचा खेळ जसा सरांनी समजून सांगितला, तर त्या मनोऱ्याच्या खेळाचं महत्व आणि त्या खेळातून आपण काय शिकतो हेच पण समजून सांगूया सर्वांना. मेंदूचे जाळे, प्रक्रिया आणि परिणाम यावर देखील चर्चा करूया. दहा मिनिटं मुलासोबत दररोज तीस मिनिटे पालकांनी खेळले पाहिजे, यावर दहा मिनिटे आपण पालकांना समजून सांगूया, त्यांना त्यांचे समुपदेशन करूया. तसेच पालकासोबत तीन दोन एकचा उपक्रम आपण साजरा करणार आहोत. तर माझ्यासोबत प्राजक्ता मॅडम पण जोडलेला आहे. त्या आपल्याला ईसीसी डेज मध्ये जो आपल्याला जो पालकांचा जो फोटो, पालक नंबरचा जो फोटो, ज्यामध्ये बालकाचं नाव, वय, बालकाचं लिंग आणि पालकांचा व्हॉट्सअप क्रमांक आपल्याला त्याचा फोटो पाठवायचा आहे, तर त्या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करतील प्राजक्ता मॅडम. तर प्राजक्ता मॅडम यांना मी विनंती करतो की कृपया आपण पुढील मार्गदर्शन करा.
अ, धन्यवाद नितीन. अ, आपण अ, ह्या वेळेस अ, जसं आपल्या सगळ्यांना माहिती असेल, ईसीसीई डे साजरा केल्यानंतर आपण सर्व एक फॉर्म भरतो, ज्याच्यामध्ये आपण आपण आपल्या ईसीसीई डे सेलिब्रेशनचं नोंदणी करून घेतो. ह्या फॉर्म आता अ, तर ह्या ह्या महिन्यामध्ये तुम्ही जो फॉर्म भरणार आहात, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव, तुमचा नंबर, किती किती पालक आलेत, किती आई आई यांनी उपस्थिती दिली ईसीसीई डे करता, किती वडिलांनी ईसीसीई डे करता उपस्थिती दिली, हा जो फॉर्म येतो आपल्याला, जो दर ईसीसीई डेचा साजरा केल्यानंतर जो भरायला लागतो, त्याच्यामध्ये आपण एंड मध्ये एक फोटो मागतो. तर ह्या ईसीसीई डे मध्ये ह्या वेळेस आपल्याला आपला रेजिस्टरचा फोटो टाकायचा आहे. ह्या रेजिस्टरच्या फोटोमध्ये चार ते पाच गरजेचे काही काही छोटे छोटे पॉइंट्स आहेत. पहिला म्हणजे तुम्ही जो पण आपला रजिस्टरचा फोटो अपलोड कराल ह्या महिन्याच्या फॉर्म मध्ये, त्या फॉर्म मध्ये त्या फोटोमध्ये वरती क्लिअरली तुमचा अकरा अंकी अंगणवाडी कोड दिसलेला हवा. हा अंगणवाडी कोड सगळ्यांना माहिती असेल तर वरती तुम्ही जो पण रजिस्टरचा फोटो टाकणार आहात, वरती तिथं तुमचा मोठा मोठ्या फॉन्टमध्ये तुमचा अंगणवाडी कोड लिहायला लिहा. ह्यानंतर तुमचा जो रजिस्टरचा फोटो तुम्ही टाकणार आहात किंवा जो रजिस्टरचा फोटो तुम्ही अपलोड करणार आहात, त्याच्यामध्ये चार गोष्टी व्हायला हवी. चार गोष्टी कोणत्या? पहिलं म्हणजे मुलाचं नाव. तर पहिल्या कॉलम मध्ये तुमच्या मुलाचं नाव व्हायला हवं. दुसरं व्हॉट्सॲपचा फोन नंबर. तर हे जे मुलं तुमच्या अंगणवाडीमध्ये येतात, ज्यांनी तुमच्या अंगणवाडीमध्ये नोंदणी केलेली आहे, त्यांच्या पालकांचा व्हॉट्सॲप फोन नंबर दुसऱ्या कॉलम मध्ये लिहायचा आहे. तिसरं, त्या मुलाचं लिंग काय आहे. आणि चौथं, त्याचं जन्मतारीख काय आहे. आता चौथं कॉलम मध्ये आम्ही जन्मतारीख लिहायला सांगितलं आहे, पण तुम्ही वय दिलं तरी चालेल.
तर परत एकदा रिपीट करते, ह्या महिन्याच्या ईसीसीई डे फॉर्म मध्ये तुम्हाला तुमच्या रजिस्टरचा फोटो टाकायचा आहे. रजिस्टरचा फोटो म्हणजे ज्याच्यामध्ये तुमच्या अंगणवाडीमध्ये येणारे मुलांची नावं, त्यांचे पालकांचे व्हॉट्सअप नंबर, त्या मुलांचं लिंग आणि त्यांचं वय हे स्पष्टपैकी लिहिलेलं हवं. आता याच्या ह्या ह्या स्लाइडमध्ये आपण बघितलं की आपल्या रजिस्टरच्या फोटोमध्ये काय काय व्हायला हवं. जर तुमच्याकडे असं रजिस्टर पहिल्यापासूनच बनवलेलं असेल तर तुम्ही त्याचा फोटो पाठवा. जर तुमच्याकडे असं रजिस्टर नसेल बनवलेलं तर तुम्ही हे लगेच बनवून त्याचा फोटो पाठवू शकता. नितीन, आता तुमच्या अंगणवाडीमध्ये आता आपण आलो आहे एप्रिल महिन्यामध्ये. एप्रिल महिन्यामध्ये तुमचे अंगणवाडीमध्ये बरेच नवीन नवीन मुलं जे छोटे आता नुकतेच तीन वर्षाचे झाले आहेत त्यांचं पण नाव याच्यामध्ये तुम्ही ऍड करा. ठीक आहे, एकदा पुढे जाऊयात नितीन. ओके, तर ह्या वेळेस ईसीसीई डे चा फॉर्म कसा भरायचा याचा हा स्लाइड आहे. तुम्ही बरेच महिन्यापासून भरत आहात ईसीसीई डे चा फॉर्म, तर मला माहिती तुम्हाला आतापर्यंत येत असेल, मी तरी तुमचं एकदा रिव्हिजन करून घेते. ईसीसीई दिवसाचं नोंदणी फॉर्म तुमच्या teacher product groups, T P groups किंवा तुम्हाला व्हॉट्सअप वरती एका लिंक मध्ये भेटेल. अशी ती दिसते, Kobo toolbox dot O R G नावाची ती छोटीशी लिंक आहे जी तुम्हाला अकरा तारखेला येईल. तर ह्या फॉर्म मध्ये तुम्ही जेव्हा त्या फॉर्म वरती क्लिक करा तेव्हा तुमची असा एक स्क्रीन उघडेल ज्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, कृपया तुमचे पूर्ण नाव लिहा. इथं तुम्हाला तुमचे पूर्ण नाव लिहायचे आहे. यानंतर कृपया तुमचा दहा अंकी व्हॉट्सअप नंबर लिहा. आता व्हॉट्सअप नंबर तुमचा दहा अंकी इथं लिहायचा आहे, म्हणजे ज्या फोन नंबरवरती तुमचा व्हॉट्सअपचे मेसेजेस येतात किंवा ज्या नंबरने तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुप्स वरती सहभाग घेता त्या तो नंबर इथं तुम्हाला टाकायचा आहे दहा अंकी. ह्यानंतर तिसरा प्रश्न आहे, कृपया तुमचा अकरा अंकी अंगणवाडी कोड किंवा युडाईस कोड लिहा. आता तुमच्या सर्वांचा अकरा अंकी युडाईस कोड तर असेल जो तुम्हाला माहिती असेल, आठवण राहील, तो कोड तुम्हाला इथं लिहायचा आहे. एक गोष्ट मी सांगते, सर्वांचा अकरा अंकी कोड वेगळा असतो आणि हा अकरा अंकाचाच असतो. तर तुम्ही जर ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये दहा अंकाचा कोड, दोन अंकाचा कोड किंवा पाच अंकाचा कोड लिहिला तर तो एक्सेप्ट करणार नाही आणि पुढे सबमिट होणार नाही. तर कृपया करून पूर्ण अकरा अंकी कोड तुम्हाला इकडे लिहायचा आहे.
ह्यानंतर आपला चौथा प्रश्न आहे, किती वडिलांनी ईसीसी डे ला हजेरी लावली? तर किती वडिलां किती वडील तुमच्या ईसीसी डे मध्ये आले? मग परत तसंच किती मातांनी ईसीसी डे ला हजेरी लावली? हे आपले झाले पाच असे प्रश्न. जो आपला लास्ट प्रश्न आहे तो, जसं मी तुम्हाला पहिले सांगत होती की तुमचा रजिस्टरचा फोटो द्यायचा आहे. आतापर्यंत आपण नेहमी ईसीसी दिवसाच्या फॉर्म मध्ये आपण जे ऍक्टिव्हिटीज करतो किंवा आपले जे फोटोज आहे अंगणवाडीमध्ये पालकांनी आलेले त्याचे फोटो सबमिट करतो. ह्या वेळेस वेगळं आहे. ह्या वेळेस तुम्हाला रजिस्टरचे फोटो टाकायचे आहे आणि त्या रजिस्टरमध्ये हे पाच गोष्टी, तुमच्या अंगणवाडी कोड, मुलाचे नाव, व्हॉट्सअप फोन नंबर, लिंग आणि जन्मतारीख स्पष्टपैकी लिहिलेले हवे. तुम्हाला कुठेही काही तकनिकी प्रॉब्लेम आली तर Rocket Learning चे जे डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर असेल तुम्ही त्यांना विचारू शकता. ह्यानंतर इथं क्लिक टू अपलोड इथं जे बटन आहे तिथं तुम्ही क्लिक केलं, हा जो बॉक्स बनवलेला आहे त्याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला तुमचा फोनचा गॅलरी दिसेल. ह्या फोनच्या गॅलरीमध्ये तुम्ही जो पण तुमचा फोटो काढलेला आहे रजिस्टरचा तो तुम्ही निवडू शकता. ओके. आणि ह्यानंतर तुमचं जे राईट साईडला सबमिट बटन लिहिलेलं आहे, जे ब्लू कलरचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यावरती तुम्हाला जे साईडमध्ये दिसत आहे thank you for participation, you can close this window now, असं तुमचा फॉर्म सबमिट झाल्यावर अशी स्क्रीन दिसेल. माझी आशा आहे तुम्हाला सर्वांना समजलं आहे आणि आपण खूप सुंदर प्रकारे ईसीसी दिवस साजरा करूया अकरा तारखेला. माझ्याकडून एवढंच होतं. नितीन, तुम्हाला काही ऍड करायचं असेल तर तुम्ही प्लीज ऍड करू शकता. Thank you.
धन्यवाद प्राजक्ता मॅडम, आपण खूप छान मार्गदर्शन केलं. तर ह्या महिन्याचा ईसीसी डे आपण दिनांक अकरा एप्रिल रोजी आपल्या अंगणवाडीमध्ये साजरा करणार आहोत. शासकीय सुट्टी आल्यामुळे आपण दिनांक दहा तारखेला आपण हा प्रोग्राम अंगणवाडीत घेत असतो, पण या एप्रिल महिन्यामध्ये आपण दिनांक अकरा एप्रिल शुक्रवार रोजी आपल्या अंगणवाडीमध्ये आपण हा ईसीसी डे म्हणजेच मासिक बाल संगोपन आणि शिक्षण दिवस साजरा करणार आहोत. तर माननीय सहाय्यक आयुक्त महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र राज्य श्री नागरगोजे सर यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलं आणि या महिन्याच्या थीम बद्दल आपल्याला त्यांनी माहिती दिली. तर आपल्या सर्वांना ईसीसीडी ची सर्व माहिती आपल्या ग्रुपमध्ये येणार आहे. सोबतच आपला ईसीसीडी चे जे प्राजक्ता मॅम यांनी आपल्याला सांगितलं की आपल्याला लिंक कशा पद्धतीने भरायची, ती लिंक पण आपल्या ग्रुपमध्ये दिनांक अकरा एप्रिल रोजी येणार आहे. तरी काही तांत्रिक सहाय्य असल्यास किंवा काही तुमचे प्रश्न असल्यास आपल्या जिल्ह्यातील Rocket Learning चे जिल्हा समन्वयक यांच्याशी तुम्ही थेट संपर्क साधू शकता. तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आपण ह्या महिन्यात सुद्धा प्रत्येक महिन्यात आपण जसा साजरा करतो ईसीसी डे खूप चांगल्या प्रकारे, खूप सकारात्मक पद्धतीने आणि त्याचा खूप दुरोगामी सकारात्मक परिणाम होतोय आणि तो दिसून पण येतोय. तर आपण ह्या महिन्यात पण साजरा करूया आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. थांबूयात. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. Thank you.